नमस्कार, Nilesh - Gardening Marathi मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर हा आहे आपला मार्च महिन्यातला पहिला व्हिडिओ आणि त्याचा अपडेट. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण मागच्या शनिवारी तर काही हे नीम ऑइल दिलं नव्हतं, तर आता साधारण 15 दिवसातनं आपण आता हे नीम ऑइल देतो आहे सर्वांना. आणि त्याच्यानंतर आपण आपला हा आजचा अपडेट बघतो आहे की झाडांना काय काय ग्रोथ झालेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण इकडून सुरुवात करूयात. तर ह्या साईडला गुलाबाच्या झाडाला पण थोडंसं कीड लागली होती, तर इथं पण आपण नीम ऑइल दिलं आहे. केळीच्या झाडाचा चांगला ग्रोथ आहे. तर सध्या तरी झाड छोटं आहे, तर कुंडी बदलायची गरज नाही वाटत आहे, नंतर पाहूया आपण. ठीक आहे, अजून तरी 5-6 महिने तरी ह्या कुंडीमध्ये ग्रोथ होऊ शकतो. ठीक आहे, या ठिकाणी काही आपण कांद्याची रोपं लावलेली होती. ठीक आहे, हे आहे नारळाचं झाड. त्यानंतर इकडं ओवा आहे आणि हे आहे आपला नॉर्मली अपडेट. सर्व झाडं ह्या पद्धतीने आहेत. थोडंसं चेंजेस केलेत आपण. तर हे जे जुना मोगरा आहे त्याला आपण काढून टाकला आहे, मग इथून कट केलं आहे आपण ह्याला. आणि ही 3 झाडं आपण नंतर बदलणार आहोत. हे आहेत 3 आपले चेरी टोमॅटोची झाडं, चांगली मोठी झाली आहेत. सो जे आपण स्टिक लावली होती ती स्टिकपेक्षाही मोठी झाली, त्यामुळे आपण त्यांना इकडे शिफ्ट केलं. ह्या साईडला नेट आहे, तर नेटला आपण ह्याला बांधून थोडं सपोर्ट देणार आहोत. सो बघा कुठे कुठे आपण बांधलं आहे. खाली आपण या ठिकाणी पण बांधलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी आपण स्टिकचा सपोर्ट दिला आहे, कारण की टोमॅटोचं जर थोडं वेट आलं तर ते झाडं खाली असे पडतात, त्यामुळे आपण त्याला प्रत्येक ठिकाणी बांधलेलं आहे. आणि एक सर्टन हाईटच्या वरती त्याला आपण पुढे नेटचा सपोर्ट देणार आहोत. इथे पण आपण दिलेला आहे, प्रत्येक ठिकाणी देणार आहोत. आणि ह्या तिन्ही पण चेरी टोमॅटोला मी खाली वर्मी कंपोस्टची एक बॅग टाकली आहे 2 kgची तिघांमध्ये थोडी थोडी, सो जेणेकरून ह्या झाडांचा ग्रोथ चांगला होईल आणि टोमॅटो चांगले येतील. तुम्हाला मागे म्हटलं होतं मी काही टोमॅटो रेडी झालेले आहेत. बघा इथे 2-3 टोमॅटो आहेत, त्या साईडला पण आहेत. येस, हे टोमॅटोची साईज छोटी आहे पण असायला हे आपले नॉर्मल टोमॅटोसारखेच आहेत. तर झाडं भरपूर आहेत तर भरपूर टोमॅटो येतील. साधारण आपल्याकडं 20-25 झाडं आहेत ह्या 3 ग्रो बॅगमध्ये, तर चांगला ग्रोथ आहे इथे. भरपूर टोमॅटो लागले आहेत, अजून फुलं पण भरपूर येत आहेत वरती. आणि ह्याला आपण नीम ऑइल दिलेलं आहे, त्यामुळं खाली जे काही पानांना कीड लागली होती ती निघून जाईल. त्यानंतर येऊयात इकडे, या ठिकाणी चिक्कूचं झाड आहे आणि त्याच्यासोबत आपण काही फुलाचं झाड लावलेलं होतं. तर चिक्कूच्या झाडाचा पण ग्रोथ चांगला आहे, त्याला नवीन चांगला हे आलेलं आहे. आणि ह्यालाही आपण नीम ऑइल दिलेलं आहे आणि ह्याला थोडी थोडी चिक्कू लागलेत.
ओके, हे आहे आंब्याचं झाड. आंबे आपण मागं काढले होते, तर आंब्याला आपण थोडं खत पण दिलेलं आहे. त्यानंतर बघा इथे थोडंसं आंब्याला थोडं थोडं या ठिकाणी नवीन ग्रोथ यायला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी पण बघा ग्रोथ यायला सुरुवात झालेली आहे. सो हे याला अजून हे आंब्याचं झाड अजून थोडंसं मोठं होईल मस्तपैकी. ओके, तर जाऊयात ह्या साईडला. ह्या साईडला ही नारळाची झाडं आहेत. त्यानंतर हा आहे आपला ऑरेंज कलरचा जास्वंद. ह्यालाही भरपूर फुलं येतात. मी तुम्हाला मागे म्हणलं रोज एक फूल तरी आहेच आहे. मस्त आहे ग्रोथ ह्या झाडाचा. त्यानंतर हे आहे लिंबाचं झाड. हे जुनं आहे लिंबाचं झाड, तर ह्यालाही आपण नीम ऑइल दिलं आहे आणि पाहूयात ह्याचा ग्रोथ कसा होईल. हे आहे डबल मोगरा. हा खूप वाढला आहे सगळ्या साईडनी, तर ह्यालाही आपल्याला नेटचं सपोर्ट लागणार आहे. हे बघा किती छान फुलं आलेत. तर ह्यालाही नंतर आपण शिफ्ट करणार आहे नेटच्या इथे आणि त्याला बांधत बांधत आपण वरती सोडणार आहे, कारण की ह्याची ग्रोथ खूप वाढला आहे आणि त्याची पानं सगळीकडं वाढत आहेत. बाकी हे आळूची पानं, हा गवती चहा ॲज it is, हा आहे आपला नॉर्मल जास्वंद. ह्याला एक कळ्या लागलेल्या आहेत भरपूर. बघा इथेही आहे, इथेही आहे. ओके, त्यानंतर आहेत ही मिरच्यांची झाडं. मिरच्यांची झाडं चांगलं पिकअप घेतलं आहे. मध्ये थोडे त्यांना कीड लागली होती, तर आपण नीम ऑइलचा स्प्रे दिल्यामुळं त्यांचा आता ग्रोथ एकदम व्यवस्थित आहे. पिकअप चांगला घेतला आहे झाडांनी. झाड खूप मोठं होतं आहे. ह्याला पण बघा किती फुलं लागलीत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वीकली ह्याला 10 एक 10 एक मिरच्या निघतातच, कारण आपल्याकडे इथे 2, इथे 3 आणि पलीकडे 7-8 झाडं आहेत मिरच्यांची. मस्त आहे ग्रोथ मिरच्यांचा पण. त्यानंतर येऊया आपण भेंडी आणि गवार. भेंडीची झाडं खूप छोटी आहेत, पण तरी पण त्याला बऱ्याच भेंड्या लागलेल्या आहेत. तुम्हाला दाखवतो मी थोडंसं जवळून. बघा इथे केवढूशा झाडाला भेंडी लागली आहे. इथे पण बघा या ठिकाणी काही लागल्यात भेंडी, इथेही आहेत, त्या ठिकाणी 2 आहेत, 3, म्हणजे ऑलमोस्ट 10 एक भेंड्या लागलेल्या आहेत. तर मला वाटते टोटल आपली 10 ते 12 झाडं असतील ही भेंड्यांची. तर प्रत्येक झाडाला 1-2 1-2 भेंडी लागलेली आहे. इथे आहे गवार. ही गावरान गवाराची बिया होती, त्यातली बरीचशी झाडं पडलीत, पण बरीचशी झाडं आलेली आहेत. ह्याला पण बघा फुलं लागायला सुरुवात झाली.
फुलं लागलेत ह्याला, तर ह्याचाही ग्रोथ चांगला आहे. ठीक आहे, येऊयात ह्या साईडला, मस्त आहे ह्यांचं ग्रोथ. ठीक आहे, इथं आहे आपलं कढीपत्ता आणि इथंही आहे मिरच्यांची झाडं. मिरची पण बघा, ही पण मस्तपैकी आली आहे. हे हा पण पूर्ण किडून पूर्ण जळाली होती, पण आता ह्याचाही ग्रोथ चांगला आहे. हे आपलं कढीपत्त्याचं झाड, I think ह्याला वर्ष झालं आपण आणलं होतं, खूप छोटं होतं, तर चांगला त्याची वाढ आहे. ओके, तर इथं आहे आपले कांद्यांची रोपं, जे आपण छोटा कांदा आणून त्या लावला होता, तर ह्याला अजून एक महिनाभर ठेवणार आहे आपण. ठीक आहे, या साईडला आहे गुलछडी आणि काही आहेत पुदिना, मस्त आहे. ह्याच्यात पण एक दोन मिरच्यांची रोपं आहेत. आणि हा आहे आपला पेरू. पेरूचं झाड मस्तपैकी हेल्दी वाढलं आहे, त्याला बऱ्याच ठिकाणी ग्रोथ आहे. बघा इथेही प्रत्येक ठिकाणी त्याला नवीन नवीन ब्रांचेस फुटत आहेत, तर ह्याला आपण फुटून देणार आहेत आणि खालचे ब्रांचेस तोडणार आहेत आणि वरती झाड मोठं करायचं आहे आपल्याला. मस्त आहे ग्रोथ. तर हा आहे ओव्हरऑल आपला गार्डनचा व्ह्यू. ओके, हे आहेत बघा चेरी टोमॅटो मी काढले 3 ते 6 मस्तपैकी आलेले आहेत. तर ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Likes and subscribe please this channel. Bye bye.